चला नमस्कार सगळ्यांना. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी महिला व बालविकास विभागामध्ये मुख्य सेविकेसाठी अर्ज वगैरे केला असेल तर त्यांच्यासाठी आपण लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट सिरीजच्या माध्यमातून महिलांकडून किंवा मुलींकडून वगैरे करून घेत आहोत. तर या ठिकाणी आज आपण 34वा भाग पाहणार आहोत, जो की तुम्हाला पोषण आहार प्लस सेवा योजना म्हणजे एकत्रित अशा 60 मार्कांसाठी आवश्यक असे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि वही पेन घेऊन बसा, कारण का एका प्रश्नासोबत अतिरिक्त माहिती आपण तुम्हाला दर व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत झालेले जे काही भाग आहेत त्यांना मिळत नसतील तर त्यांनी प्लेलिस्टला भेट द्या. जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर आपल्याकडे जवळपास 31 भागांची स्वतंत्र अशी PDF create करण्यात आलेली आहे, त्यामुळे ती PDF हस्तगत करून घ्या किंवा खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून मिळून घ्या. त्यांची एक स्पेसिफिक फी वगैरे आहे आणि ती प्रिंटआउट काढून त्या ठिकाणी तुम्ही ठेवून घ्या आणि परीक्षेच्या समोर किंवा दररोज रिव्हिजन जरी केला तरी चालेल. त्या ठिकाणी उत्तरं वगैरे हायलाईट करून दिलेली आहेत. त्यासोबत टेस्ट वगैरे आहेत आपल्याकडे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित, तीसुद्धा जॉईन करायची असेल तर करून घेऊ शकता. चला काय म्हणतो पहिला प्रश्न, 1 वर्षाखालील बालकांना किंवा मुलांना दररोज किती कॅलरी ऊर्जेची आवश्यकता असते? आता कसं असतं, जे काही 12 महिन्याखालील मुलं वगैरे असतात बालकं, तर त्यांना दररोज जवळपास ओव्हरऑल हे 100 कॅलरी आहे बरं. तर 100 कॅलरीची आवश्यकता ही त्यांना प्रतिदिन आवश्यक असते. लक्षात असू द्या, हे 100 कॅलरी ऊर्जा वगैरे त्या मुलांना देणं किंवा मिळणं वगैरे आवश्यक असते. आता कॅलरी संदर्भात आपण पाहिलं, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, कार्बोदके यांच्यापासून किती किती काय काय मिळते हे सगळं आपण पाहिलं, त्यामुळे रिव्हिजन नाही करत. बाकी आता पुरुषांच्या बाबतीत जर विचार केला, सर्वसामान्य म्हणतोय, सर्वसामान्य पुरुषांच्या बाबतीत विचार केला तर 2300 एवढी कॅलरी दररोज लागते. आणि जास्त अतिश्रम वगैरे करणारे व्यक्ती असतील तर त्यांना किती लागते, 3200 कॅलरी. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि स्त्रियांच्या बाबतीत जर विचार केला तर सर्वसामान्य स्त्रीला किती लागते, 2000 लागते. आणि जी काही स्तनपान वगैरे करणारी असते स्त्री वगैरे, तर त्या स्त्रीला जवळपास 3000 कॅलरी एवढी ऊर्जा या ठिकाणी दररोज आवश्यक वगैरे असते. तर आशा करतो लिहून घेत असाल, लिहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? आता हे 2011च्या जनगणनेतलं लक्षात असू द्या आणि जे बालकांचं जे लिंग गुणोत्तर वगैरे आहे ते सगळं तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आता आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या ठिकाणी आहे, बीडमध्ये आहे. आणि ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला बाललिंग गुणोत्तर किती आहे तर 894 एवढं बाललिंग गुणोत्तर वगैरे आहे. आता आपण स्त्री पुरुषतेचं प्रमाण वगैरे पाहिलं, जवळपास 1000 पुरुषांमागे आपल्या महाराष्ट्रामध्ये 929 काय आहेत स्त्री पुरुषाचं प्रमाण वगैरे आहे. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर हे बाललिंग गुणोत्तर आहे हे तयार करतो. आणि त्याच्यासोबत महत्त्वाचं म्हणजे काय, सगळ्यात म्हणजे महाराष्ट्राचं साक्षरता दर एकूण लक्षात असू द्या, साक्षरता दर खूपदा मी हा प्रश्न मिसअंडरस्टँडिंग किंवा सोडून दिलेला आहे. तर 32% 34 पॉईंट एवढं सगळ्या म्हणजे पुरुष आले स्त्री आले सगळेच आले सुशिक्षित, तेवढं त्यांचं साक्षरता दर आहे. आणि तेच जर स्त्रियांच्या बाबतीत जर विचार केला, महिलांच्या बाबतीत महिलांचं किती आहे तर 75% 87 पॉईंट एवढं महिलांचं आहे. आणि त्यासोबत पुरुषांच्या बाबतीत जर विचार केला तर पुरुषांच्या बाबतीत जवळपास 88% 38 पॉईंट एवढं साक्षरता दर हे आपल्या 2011नुसार आपल्या महाराष्ट्रातील स्त्री पुरुषांचं आहे. लिहून घ्या, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि लिंग गुणोत्तरावर प्रश्न पडतोच. त्यानंतर काय म्हटलं, डोंगराळ व वाळवंटी भागामध्ये किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी वगैरे असते? तर याच्यामध्ये जवळपास 1000 किंवा त्याच्यापेक्षा कमी जिथे लोकसंख्या वगैरे असते तर त्या ठिकाणी अंगणवाडी वगैरे क्रिएट केली जाते. आणि लक्षात असू द्या, कमीत कमी किती असते ते तुम्ही नक्की कमेंट करा. तुमच्यासाठी मी थोडा आता हार्ड हार्ड लेवलचे प्रश्न वगैरे तुमच्यासाठी सोडत जाणार आहे, कारण का ओव्हरऑल आत्तापर्यंत आपण एकदम सोपे सोपे प्रश्न तुमच्यासाठी विचारण्यासाठी किंवा कमेंट करण्यासाठी सांगितलेले होते. तर आता या ठिकाणी थोडं आपण डिफिकल्टी लेवल वाढवून घेणार आहोत. तर चौथा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने पहिलं महिला धोरण कोणत्या मुख्यमंत्रींच्या काळात तयार झालं किंवा तयार करण्यात आलं, लागू करण्यात आलं जे काही आहे, तर ते आहे शरद पवार यांच्या काळामध्ये हे लागू करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे जवळपास 4 वेळा मुख्यमंत्री झालेले व्यक्तिमत्व आहेत. आणि त्यांच्यासोबत सगळ्यात पहिले मुख्यमंत्री कोण आहेत, यशवंतराव चव्हाण. यांच्या बाबतीत आपण खूपदा माहिती वगैरे पाहिलेली आहे. जवळपास यांचं आत्मचरित्र आहे कृष्णाकाठ नावाचं, त्यासोबत यांची समाधीसुद्धा आहे प्रीती संगम या नावाने, कुठे आहे, कराड या ठिकाणी. हे आपण सगळं माहिती पाहिलेलं आहे, फक्त रिव्हिजनसाठी सांगत आहे. नवीन महिला किंवा मुली वगैरे असतील तर त्यांना याचा फायदा होईल. आता वसंतराव नाईक यांना काय म्हणतात, हरित क्रांतीचे जनक म्हणतात आपल्या महाराष्ट्र राज्याचे. बरं, फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्याचे हरित क्रांतीचे जनक या टोपण नावाने सुद्धा यांना ओळखलं जातं. तर ही अशी विशेष माहिती आहे, लिहून घ्या.
त्यानंतर जीवनसत्व अ चा पहिला डोस मुलांना कधी वगैरे दिला जातो? तर हा जो जीवनसत्व अ चा पहिला डोस आहे तर हा 9 ते 12 या कालावधीमध्ये दिला जातो. आता लहान मुलांना देण्यात येणाऱ्या खूप साऱ्या लसी आहेत, जसं की पोलिओ झालं, BCG झालं, त्यानंतर वेगवेगळ्या लसी आहेत. त्या लसींचा शोध कोणी लावला आणि ते कधी ते किती कालावधी दरम्यान देतात आणि त्या लसींच्या अभावी होणारा रोग वगैरे काय आहे, त्या लसींचा शोध कोणी लावला, कधी लावला, याची थोडीफार तुम्ही रिसर्च करा. गुगलवर सगळं मिळतं किंवा ChatGPTचा वापर करा किंवा तुम्हाला एक मेटा AI म्हणून व्हॉट्सअपमध्येच असतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळून जातात. फक्त कन्फर्मेशनसाठी थोडं 2-3 वेळा 2-3 पेजेस वगैरे चेक करा, म्हणजे एकाच पेजवर नका राहू अवलंबून. तर पोलिओची लस किती वर्षाखालील मुलांना दिली जाते? तर पोलिओचे जवळपास 3 डोस असतात, जे की 3 वर्षाच्या खालील मुलांना या ठिकाणी दिले जातात. आता जो पहिला डोस आहे तो या ठिकाणी सगळ्यांना जन्मल्यानंतर दिला जातो. म्हणजे जन्मल्यानंतर म्हणजे काय, जन्मल्यानंतर नाही देत, तर 1 ते 2 महिन्याच्या आतमध्ये हा जो आहे तो पहिला डोस दिला जातो. आता दुसरा डोस जर विचार केला तर 4 महिन्याच्या खाली हा दुसरा डोस दिला जातो, 4 महिन्याच्या आत वगैरे. आणि तिसरा डोस जर विचार केला तर जवळपास 6 ते 18 आठवड्याच्या कालावधी दरम्यान या ठिकाणी त्यांना दिला जातो. सॉरी, हे 6 ते 18 महिने वगैरे. तर लक्षात असू द्या, हे महत्त्वाचे महत्त्वाचे डोस वगैरे आहेत. आणि अजून या पोलिओच्या लसीचा शोध वगैरे कोणी लावला तर जोनास साल्क या शास्त्रज्ञाने वगैरे लावलेला आहे जवळपास 1951 मध्ये. आणि या पोलिओ रोगाचा वगैरे कोणी शोध वगैरे लावला तर लक्षात असू द्या, त्यांचं नाव आहे कार्ल लँडस्टर, कार्ल लँडस्टेमर वगैरे, लँडस्टरच आहे ते, लँडस्टनर असं आहे ते, लँडस्टनर, लक्षात असू द्या, त्यांचं ते नाव आहे. खूपदा परीक्षेला प्रश्नसुद्धा येतो की पोलिओ रोगाचा शोध कोणी लावला किंवा पोलिओच्या लसीचा शोध कधी लागला, हे 1951 आहे बरं, लिहून घ्या. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, ब्रॉक निर्देशांक पद्धतीचा वापर कशासाठी केला जातो? तर ही जी पद्धत आहे ती योग्य वजन ठरविण्यासाठी वापरली जाते. आता तुमचं तुमच्या वयानुसार किंवा उंचीनुसार जे काही योग्य वजन आहे हे कशा पद्धतीनं ठरवलं जातं तर लक्षात असू द्या, किंवा स्वतः तुम्ही ॲनालिसिससुद्धा करू शकता की ब्रॉक निर्देशांक पद्धतीनुसार काय असतं. टोटल तुमची जी काही हाईट असते, समजा एखाद्या व्यक्तीची हाईट किती आहे, जवळपास 170 सेंटीमीटर आहे, म्हणजे सेंटीमीटरमध्येच मोजावं लागतं आणि त्यातून काय करतात, हे 100 मायनस करतात आणि जे काही वरचं हे 70 जे येतं ना ते तेवढं वजन 70 किलोग्राम एवढं वजन जर तुमचं असेल तर ते काय योग्य वजन त्या व्यक्तीचं असतं. म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीची 170 किलोमीटर उंची असेल तर त्याचं योग्य वजन जे आहे ते 70 किलोग्राम असणं अनिवार्य आहे, त्यालाच योग्य वजन वगैरे म्हणतात. आणि हे जे सूत्र आहे ते ब्रॉक निर्देशांक पद्धतीचं सूत्र वगैरे आहे. अजून त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु एक वैज्ञानिक किंवा हे जे आहे ते मेडिकलच्या दृष्टीने अशा पद्धतीचा एक योग्य वजन वगैरे ठरविण्यासाठी काय वापर वगैरे करतात. तर लिहून घ्या, हे नॉर्मल आहेत प्रश्न, एवढं काही हार्ड नाही. आता ब्रोक निर्देशांक म्हटलं तरी तुम्हाला कधी वाचण्यात आलं नसेल, परंतु हे थोडं यांच्या टॉपिकशी निगडीत आहेत. त्यानंतर हा बहुतेक मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे. राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता लक्षात असू द्या, ओव्हरऑल तुम्हाला प्रयोगावर एक 100% प्रश्न वगैरे विचारण्यात येऊ शकतो, कारण का आत्तापर्यंत जो काही सिलेबस आहे, खरं सांगायचं झालं तर जवळपास तुम्हाला मराठी व्याकरणाचे फक्त 10 क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये आता कोणते टॉपिक येतील हे डिसाईड करणं थोडं अवघड आहे. त्यात जर ठिकाणी 25 असले असते तर प्रयोगाचं 100%, वाक्याचे प्रकार, काळाचे प्रकार आणि समानार्थी विरुद्धार्थी हे 100% प्रश्न आलेच असते. परंतु 10 प्रश्न आहेत, परंतु महत्त्वाचा टॉपिकसुद्धा हा प्रयोगामध्ये वळतो. तर राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर हे जे उदाहरण आहे ते कर्मणी प्रयोगाचं आहे. आता प्रयोगाचे एकूण 3च प्रकार आहेत, हे उत्तर पहिलं लिहून घ्या, कारण का नंतर अजून कन्फ्युजनमध्ये नको. कर्मणी, कर्तरी आणि भावे प्रयोग. आता लक्षात असू द्या, याच्यामध्ये राम काय आहे, कर्ता आहे बरं, जो काही करतो. आंबा काय आहे, कर्म, ज्याच्यावर क्रिया घडते तो काय असतो, कर्म. आणि जी काही क्रिया होते खाण्याची त्याला काय म्हणतात, क्रियापद. लक्षात असू द्या, कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या तिघांच्या संयोगाने किंवा जे काही वाक्य बनतं ते त्याला प्रयोग वगैरे म्हणतात. हे सर्वसाधारण प्रयोगाची व्याख्या आहे. आता लक्षात असू द्या, आता हे तीनही प्रयोग कशा पद्धतीने ओळखायचे हे मी तुम्हाला कळवणार अगदी सोप्या पद्धतीने. आता हे जे राम आहे याला जर समजा राम माने हे असं जर असलं, रामाने आंबा खाल्ला किंवा आंबा खातो, खातो नाही होणार, खाल्लाच होणार. तर रामाने हे जे न आलंय ना याला म्हणतात प्रत्यय, किंवा रामाला हे सुद्धा प्रत्यय झालं, रामांनी हे सुद्धा प्रत्यय. म्हणजे काय, या कर्त्याला कोणतंही प्रत्यय वगैरे लागलं आणि जे काही बदल पुढं झालं क्रियापदामध्ये तर त्याला काय म्हणतात? कर्तरी प्रयोग म्हणतात. लक्षात असू द्या, जर याला प्रत्यय एकही नसेल, फक्त आणि फक्त कर्ता असेल तर त्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. लक्षात असू द्या, जर कर्त्याला जे काही प्रत्यय वगैरे लागलं तर त्याला काय म्हणतात? कर्तरी म्हणतात. लक्षात असू द्या. आता अजून एक इंटरेस्टिंग सांगतो, या कर्त्याला आणि हे जे कर्म आहे आंबा याला सुद्धा प्रत्यय लागला, दोघाला सुद्धा. जसं की रामाने आंब्याला खाल्ले असं सर्वसाधारण एक वाक्यरचना केली आहे, योग्य असेल नसेल परंतु तुम्हाला समजण्यासाठी. तर रामाने आंब्याला खाल्ले, आंब्यास खाल्ले किंवा आंब्याला खाल्ले, तर याच्यामध्ये आंब्याला सुद्धा प्रत्यय लागला आणि रामाला किंवा कर्त्याला सुद्धा आणि कर्माला सुद्धा काय लागलं या ठिकाणी जे आहे ते प्रत्यय लागलं, तेव्हा हे काय होतं? भावी प्रयोग होतं. तर हे असं सोपं आहे, त्याच्यामध्ये थोडंफार नियम आहेत, ते तुम्ही वाचून घ्या आणि तुम्ही एकदा परफेक्ट झालात की काही हरकत नाही आणि याचा मार्क कुठेच जाणार नाही. तर महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारणासाठी कोणतं पोर्टल सुरू केलं? तर हे आपलं सरकार नावाचं जे पोर्टल आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सगळे तक्रारी वगैरे निवारण वगैरे करू शकता आणि शिष्यवृत्ती वगैरे वेबसाईट वगैरे आहे, सगळ्यांना माहीत असेल. आणि या आपले सरकार पोर्टलची सुरुवात वगैरे कधी झाली? तर जवळपास 26 जानेवारी 2015मध्ये करण्यात आलेलं एक महत्त्वाचं पोर्टल आहे. तर लक्षात असू द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि अशाच पद्धतीसाठी किंवा अशा महत्त्वपूर्ण तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का येणाऱ्या कोणत्याही भरत्या असो त्याचं परिपूर्ण विश्लेषणासहित तयारी आपण आपल्या चॅनलवरती करून घेत असतो आणि त्याचा फायदा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना होतो. तर लक्षात असू द्या, काही डाऊट वगैरे असतील नक्की कमेंटद्वारे कळवा आणि बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.